ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांना 54% मते मिळतील ही भाजपला भीती. भास्कर जाधव. भाजपा दोन भाऊ दोन पक्ष हे एकत्र येणार नाही यासाठी प्रयत्न करत आहे. घराघरात भांडणं लावून राजकीय स्वार्थ साधला जाईल याचा विचार भाजप करत आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर महानगरपालिकेच्या निवडणुकीत 54% मतं या दोन भावांना मिळतील अशा पद्धतीची सर्वे करतो आहे. त्यामुळे भाजप घाबरलेला आहे असं मत आमदार भास्कर जाधव यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात भास्कर जाधव काय म्हणतात ते.
या या.
शरद पवार गटामधले आमदार प्रचंड अस्वस्थ आहेत. त्यांची इच्छा आहे की भाजपसोबत जावं अशी माहिती समोर येत आहे. मात्र शरद पवार त्यासाठी तयार नसल्याची देखील माहिती आहे.
असं आहे की भारतीय जनता पार्टीला एक प्रकारचा रोग जडलेला आहे. दुसऱ्या पक्षातल्या नेत्यांबद्दल, आमदारांबद्दल, खासदारांबद्दल रोज एक नवीन अफवा पसरवणं आणि आमच्या पक्षाची प्रतिमा आणि आमच्या पक्षाची ताकद आणि आमच्या पक्षाबद्दल लोकांचं प्रेम किती वाढलंय असा खोटा आभास निर्माण करणं हा भारतीय जनता पार्टीला लागलेला रोग आहे. परंतु कळत नकळतपणे भारतीय जनता पार्टी हे आपल्या विचारांचा पराभव होतोय हे विसरले. गेली आता जो RSS स्थापन झाला त्या स्थापनेला आता 100वां वर्ष सुरू आहे. 100 वर्षाच्या तपश्चर्येमध्ये सुद्धा हे लोक स्वतःच्या विचारांचे, स्वतःच्या आयडिओलॉजीचे, स्वतःच्या विकास कामाचे आणि स्वतःचे असे नेतृत्व आणि लोकप्रतिनिधी उभे करू शकले नाहीत. हा त्यांच्या आयडिओलॉजीचा पराभव आहे हे ते विसरतात. आणि म्हणून रोज दुसऱ्या पक्षामध्ये तयार झालेले नेतृत्व आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करायचा आणि आपला पक्ष किती मोठा होत चाललाय हे दाखवण्याचं काम करायचं. परंतु ही सत्तेची आलेली सूज आहे आणि ज्या दिवशी सत्ता जाईल त्या दिवशी केवळ ही सूज जाणार नाही, तर एखाद्याला आलेली सूज आणि त्या सुजीनंतर ती सूज कमी झाल्यानंतर त्या स्किनची अवस्था काय होते याबाबत मी भाष्य करू इच्छित नाही. ती अवस्था या पक्षाची होईल.
पण ही आयडिओलॉजी म्हणजे हा संघाचा पराभव आहे, नेतृत्व तयार करू शकला नाही की भाजपचा पराभव तुम्हाला?
असं आहे की भाजपाची मातृसंस्था ही संघ आहे आणि संघाच्याच मुशीतून तयार झालेले भाजपाचं नेतृत्व आहे. त्यांच्या विविध शाखा आहेत, त्या शाखांच्या माध्यमातून शेवटी राजकर्ता पक्ष म्हणून, राजसत्तेवर येणारा पक्ष म्हणून हा भाजप आहे आणि बाकीच्या त्यांच्या शाखा आहेत आणि म्हणून त्या शाखांचं हे अपयश आहे, पर्यायानं भाजपाचंच हे अपयश आहे.
आता चर्चा आहे की मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत कुठेतरी संघ मैदानात उतरणार आहे अशा पद्धतीचे.
संघ कधी उतरत नाही मैदानात, संघ नेहमीच उतरतो. संघ हा नेहमी फक्त उतरतो तो भाजपाच्या बाजूने उतरतो. एरवी राम मंदिर बांधायचं असेल, देशामध्ये हिंदुत्वाचा प्रचार करायचा असेल, प्रसार करायचा असेल तर सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्याकडे जायचं, सगळ्याच्या पक्षांच्या लोकांच्याकडे जायचं. परवांच्या राम मंदिराच्या उभारणीमध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांकडून यांनी वर्गणी गोळा केली, इव्हन मुस्लिम समाजाकडून सुद्धाही वर्गणी यांनी गोळा केली. आणि निवडणूक आली की प्रचार फक्त भाजपाचा करायचा, ही यांची आता नीती जी आहे किंवा यांची जी दुहेरी वृत्ती आहे ही हळूहळू लोकांच्या लक्षामध्ये यायला लागलेली आहे. त्यामुळं ते नेहमीच उतरतात. पण महाराष्ट्र, मुंबई हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाभिमानी विचाराचा महाराष्ट्र आहे. आम्हाला माहिती आहे कालपर्यंत सगळी राज्य आणि महाराष्ट्र राज्य हे दोन गुजराती नेत्यांकरता पाहिजे होतं, आता तीन गुजराती नेत्यांकरता मुंबई महानगरपालिका पाहिजे. दोन गुजराती नेते राज्यातले मधले आणि एक व्यापारी अदानींसारखा नेता, अशा तीन नेत्यांकरता ही मुंबई ताब्यात घेण्याचा आटापिटा चाललाय. परंतु महाराष्ट्र हा स्वाभिमानी छत्रपती शिवाजी महाराजांच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. माझी खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचं हे स्वप्न धुळीस मिळाल्याशिवाय राहणार नाही.
दोन भावांची एकत्र येण्याची चर्चा होते, मात्र एकत्र येत नाही.
तुम्ही आता
आम्ही अजूनही आशावादी असं संजय राऊत म्हणतात, तर तिकडे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी आरोप केला की भाजप यांना एकत्र येऊ देणार नाही.
100% बरोबर आहे, दोघेही बोलले ते बरोबर आहे. आमचे नेते संजयराव राऊत म्हणाले त्या पद्धतीनं मी सुद्धा अजून आशावादी आहे. पण त्याचबरोबर भाजपा हे दोन भाऊ, दोन पक्ष, दोन नेते आणि एकत्र येणार कसे नाहीत आणि घराघरामध्ये भावाभावांमध्ये भांडण करून आपला राजकीय स्वार्थ कसा साधला जाईल याचा विचार करतायत. आपण बघितलं असाल तर काही संस्थांनी नुकताच मुंबईचा सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये जर दोन भाऊ म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे आणि राज ठाकरे हे जर एकत्र आले तर उद्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या मतदानाच्या 54% मतदान ह्या दोन भावांच्या युतीला मिळेल आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी हादरलेली आहे, घाबरलेली आहे, तंतरलेली आहे.
नागपूर महानगरपालिकेच्या बाबतीत तुम्ही काही सर्वे केलेला आहात का? स्वबळावर ही निवडणूक लढणार की महाविकास आघाडी म्हणून सामोरं जाणार? आणि
असं आहे की नागपूर महानगरपालिकेमधलं आमचं स्थान, आमची ताकद याचा मला पुरेपूर अंदाज आहे. मला अंदाज नाही अशातला भाग नाही आणि मी हवेमध्ये गोळीबार करणारा कार्यकर्ता नाही. पण एक मात्र सांगतो की आजपर्यंत आमच्या पक्षाला योग्य ते स्थान, योग्य ती संधी या महानगरपालिकेमध्ये मिळाली नाही. त्याचबरोबर विदर्भामध्ये अन्य भागात सुद्धा मिळाली नाही आणि म्हणून आमचा पक्ष, आमच्या पक्षाचे या ठिकाणचे पदाधिकारी आणि पक्षाचे कार्यकर्ते संधीची वाट बघतायत. मला असं वाटतं की त्यांना योग्य ते संधी मिळाली तर निश्चितपणे ते करिश्मा करून दाखवतील.
योग्य संधी म्हणजे स्वबळावर की सोबत?
किती जागा लढवण्याची तयारी आहे?
आज तरी ज्या 151 जागा आहेत त्या 151 जागांचा आढावा मी 6 महिन्यापूर्वीच घेतलेला आहे, अनेक बैठका घेऊन. आता महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुकीला तोंड फुटलेलं आहे. आज मी आणि माझे सहकारी विजयराव कदम आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही आमच्या सहकाऱ्यांकडून, मी कधी आमचे कार्यकर्ते म्हणत नाही, आमच्या सहकाऱ्यांकडून आमची इथली वस्तुनिष्ठ परिस्थिती आम्ही समजून घेऊ आणि या संदर्भातला अहवाल आम्ही आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्याकडे देऊ. निर्णय ते घेतील.
तरी किती उद्दिष्ट ठेवलं आहे? म्हणजे 151 जागा आहे, किती उद्दिष्ट ठेवला आहे डोळ्यासमोर?
नाही, अजून त्याचा अभ्यास केला नाही, आज अभ्यास करेन आणि नक्की सांगेन.
तिकडे रोहित पवार सुद्धा अशा पद्धती म्हणतात का जिथं जो मोठा भाऊ असेल किंवा ज्याची ताकद जास्त असेल तिथं त्यांनी लढावं आणि आम्हाला सोबत.